नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, भारताने टेस्ला कंपनीला टक्कर देण्यासाठी driverless कारचं निर्माण केलं आहे. आणि ती कंपनी कोणती आहे जिने driverless कारचं निर्माण केलं आहे? जर तुम्हाला हे माहित नसेल तर चला आपण थोडक्यात जाणून घेऊया. हो, भारतात टेस्लाला टक्कर देण्यासाठी Wipro made in India car आणतंय. ही driverless car Wipro, I I C S आणि rvc च्या स्टुडंटने मिळून बनवली आहे. या कारचे सिक्रेटली सहा वर्षांपासून काम सुरू होते. या कारचं नाव विरिन असून या कारची speciality direct level five autonomy च टार्गेट लक्षात ठेवून बनवली गेली आहे. कारण भारताच्या रस्त्यांवर कार चालवणं म्हणजे एक वेगळीच स्पेशल गोष्ट आहे. ट्राफिक, खड्डे, मोकाट सुटलेले जनावर आणि जिथून वाट मिळेल तिथून येणारी माणसं, पण त्या सर्व गोष्टींना ही कार हँडल करून ह्युमन ड्रायव्हर शिवाय ही कार रस्त्यावर सेफली धावू शकते. आणि या कारसाठी L I D A R camera, radar आणि ए आयचा वापर करून स्पेशली भारतातील ट्रॅफिक साठीचा नॅशनल डेटा सेट तयार करण्यात आला आहे. सत्तावीस ऑक्टोबरला बँगलोरमधील आरव्ही कॉलेजच्या कॅम्पसमध्ये या कारचं ट्रायल करण्यात आलं आणि दोन हजार सव्वीस मध्ये या कारचं पब्लिक ट्रायल रन सुरू होईल.